योग आणि निसर्गोपचार पद्धतीला राज्य आणि केंद्र सरकारनं अधिकृत उपचार पद्धती म्हणून मान्यता द्यावी. शाळा महाविद्यालयांमध्ये योग निसर्गोपचाराचा अभ्यासक्रम शिकवावा. योग आणि निसर्गोपचारासह विविध पद्धतींचे उपचार करणाऱ्यांना वैद्य म्हणून मान्यता द्यावी यासह 11 ठराव करण्यात आले. योग, निसर्गोपचार, ॲक्युप्रेशरसह विविध पॅथीच्या वैद्यांचा मेळावा शाहू स्मारकमध्ये नुकताच पार पडला. महाराष्ट्र योग निसर्गोपचार महामंडळाच्या वतीनं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
योग, इलेक्ट्रोपॅथी, निसर्गोपचार, ॲक्युप्रेशर, रेकी यांसारख्या विविध उपचार पद्धतींचा अनेक व्याधींवर सकारात्मक परिणाम होतो. मात्र राज्य आणि केंद्र शासनानं या पर्यायी उपचार पद्धतींना मान्यता दिली नसल्यानं या क्षेत्रासमोर अनेक अडचणी आहेत. त्या सोडवून वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांप्रमाणेच या क्षेत्रातील वैद्यांनाही अधिकृत मान्यता मिळावी अशी मागणी करत महाराष्ट्र योग निसर्गोपचार महामंडळ राज्य शासनाकडे पाठपुरावा करतंय. महामंडळाच्या वतीनं जिल्ह्यातील वैद्यांचा मेळावा शाहू स्मारकमध्ये घेण्यात आला. महामंडळाचे राज्याध्यक्ष डॉक्टर कृष्णदेव गिरी, राज्य समिती सल्लागार पारस ओसवाल, समिती सदस्य doctor Bhanudas Patil, doctor Suresh Rathod, doctor Sushil Agarwal, जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रकाश फाळके, उपाध्यक्ष डॉक्टर नामदेव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा झाला. यावेळी वैद्यकीय क्षेत्रात अनेक वर्षांपासून योगदान देणाऱ्या वैद्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी 11 मागण्यांचा ठराव शासनाला पाठवण्याचा निर्णय झाला. शासनाकडून या व्यवसायाला लवकरच मान्यता मिळेल त्यासाठी पाठपुरावा सुरू असल्याचं डॉक्टर कृष्णदेव गिरी यांनी सांगितलं. तर योग आणि निसर्गोपचाराशी संबंधित संशोधन केंद्र सुरू करण्यासाठी Panhala वर 30 एकर जमीन देत असल्याचं उद्योजक पारस ओसवाल यांनी जाहीर केलं. विविध वैद्यांनी व्यवसायातील अडचणी विशद केल्या. यावेळी महामंडळाच्या सचिव प्रियांका पोळ, संध्याताई गोसावी, माणिकराव चाचे, डॉक्टर सरदार पाटील, गीतांजली राऊत यांच्यासह वैद्य उपस्थित होते.